कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या राजे फाउंडेशन आणि आधार बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी सराव चाचणी घेण्यात आली. सराव चाचणी स्पर्धा घेण्यात आली. या चाचणीत ग्रामीण भागातील 800 युवक युवतींनी सहभाग नोंदवला. कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या राजे फाउंडेशन आणि आधार बहुउद्देशीय सेवा संस्था ट्रस्टच्या वतीनं पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवक आणि युवतींसाठी फिजिकल आणि लेखी सराव चाचणी घेण्यात आली. चाचणी स्पर्धेचं उद्घाटन सरपंच जयश्री फराकटे आणि सामाजिक कार्यकर्ते संभाजी फराकटे यांच्या हस्ते झालं. 800 मीटर आणि 1600 मीटर धावण्यासह गोळाफेकचा सराव करण्यात आला. त्याशिवाय लेखी चाचणी परीक्षा घेण्यात आली. सराव चाचणीमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष परीक्षेचा अनुभव मिळाला. त्यातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल, असं संभाजी फराकटे यांनी नमूद केलं. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बाळासाहेब वारके, महादेव साठे, केदार फराकटे, गुंडू साठे, गुरु साठे, रामदास फराकटे, धनाजी पोवार, सचिन कुंभार, अनिल चव्हाण, रमेश वारके, कृष्णात यादव, रामचंद्र वारके, बाबुराव पोवार, योगेश बलुगडे, सचिन मगदूम उपस्थित होते.